बदलापूर येथील अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांच्या आणि त्यांच्यामध्ये झालेल्या चकमकीमध्ये मृत्यू झाला होता. अक्षय शिंदे याला जेलमधून बदलापूर इथे पोलीस ठाण्यात घेऊन येत असताना त्याचा मृत्यू झाला होता. या चकमकीमध्ये दोन पोलीस अधिकारी जखमी झाले होते, ज्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना भेटण्यासाठी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे ह्या आल्या होत्या आणि त्यांनी प्रत्येकी 51,000 रुपये त्यांना बक्षीस दिले होतं. परंतु त्याच वेळी त्या दोन्ही अधिकाऱ्यांनी तो पैसे घेण्यास नकार दिला आणि सदर जी रक्कम होती 51,000ची, दोघांची जी रक्कम होती, त्या दोन्ही अधिकाऱ्यांनी ती रक्कम जी आहे ती पोलीस निधीमध्ये, पोलीस कल्याण निधीमध्ये जमा करण्यासाठी त्यांनी सांगितलं. अशातच आता 2 दिवसामध्ये ती जी रक्कम आहे ती पोलीस कल्याण निधीमध्ये जमा करण्याची माहिती ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिलेली आहे.